हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात? Good evening. आणि मी तर माहितीच तुम्हाला, मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी आणि आज मी इथं आली आहे हळदी कुंकाच्या प्रोग्रामला. मी कोणाकडे आली आहे ते दाखवते. अं, खूप खूप आग्रहाचं आमंत्रण होतं, म्हणजे दहा फोन झाले असतील सकाळपासून असं म्हणलं तरी चालते. आणि आधीच सांगून ठेवलेलं होतं संक्रांती यायच्या आधीपासूनच, तुला यायचे, तुला यायचे, तुला यायचे, तुला यायचे. कुठे यायचं?
हाय.
हिच्याकडे. ही आहे माझी खूप जुनी मैत्रीण आणि खूप जवळची मैत्रीण. माझ्या आधी ती मैत्रीण भाग्येशची होती आणि मग आम्ही खूप जास्त क्लोज झालो.
येस.
ते योगा मेट्स होते आणि ती आता हे जे हॉल दिसतोय ना, इथं ती योगाचा क्लास सुरू करणार आहे आता. आणि ती भाग्येशसोबत योगामध्ये होती आणि दोघंजणं खूप छान फ्रेंड होते. तर आज मला तिने बोलवलं आहे हळदी कुंकाला. सो खरंच समाजाला अशा व्यक्तींची गरज आहे की जे मन मोठं करून आमच्यासारख्यांना आमंत्रण देत आहेत. सो गरज तर खूप आहे, येतील हळूहळू.
हाय.
म्हणजे हिला बघून आणखीन प्रोत्साहित होतील की बाबा आपण पण बोलवायला पाहिजे.
<laughs> येस, येस. बरोबर आहे.
म्हणजे आग्रह नाही किंवा बळजबरी नाही आहे, खरं ते मनातून लागतं की बाबा आपल्याला ह्या व्यक्तीला बोलवायचं आहे म्हणून, की हिनी बोलवलं म्हणून मी बोलवलं असं नाही, आधीपासूनच असतं. आणि बऱ्याचशा मैत्रिणी मला बोलवतात पण. बोल लता, तू बोल, काय बोलती? तिचं नाव आहे लता आणि मी पकडते.
माझं नाव आहे लता. माझं पार्लर आहे आकांक्षा ब्युटी पार्लर. ही माझी फ्रेंड आहे. मध्यंतरी आमचं थोडासा संपर्क हे झाला होता. मला असं वाटत होतं की खूप टेन्शनमध्ये आहे.
हम्म.
एका मैत्रिणीला मैत्रिणीची गरज असते, पण मी पळ काढत होते हिच्यापासून ॲक्च्युली, म्हणजे फेस करायची हिंमत नव्हती.
हो, फेस करायची हिंमत होत नव्हती.
पण जेव्हा मी हिचं यूट्यूब चॅनल पाहिलं, मी रोजच्या रोज म्हणजे व्हिडिओ बघायचे आणि जेव्हा मला वाटलं की आज काय टाकलं स्वप्नानं, आज भागेश मेमरीजमध्ये काय आहे, कारण काहीतरी असं होतं की मला ते तिच्याकडे खेचत होतं की अजूनच. मग एक तर मात्र रिअलाईज झालं की स्वप्नाला आपली गरज आहे, पण ह्या अर्थाने नाही, आता तिने स्वतः स्ट्रॉंग झाली आहे.
हम्म. <laughs>
त्याच्यामुळं मी असं खूप हे झालं मला तिचे व्हिडिओज बघून मोटिवेट तर झालं. हिच्या मैत्रिणींचा ग्रुप स्पेशली त्यांचं जे हळदी कुंकू झालं आहे, ॲक्च्युली त्या माझ्याकडे मेकअपला आल्या, मला खूप हां खूप म्हणजे इतकं हे झालं ना की हां एवढ्या मैत्रिणी म्हणजे हळदी कुंकू मेकअप करणं, वाव, आपल्या सोबत असं असलं तरी एवढा उल्हास नसते, म्हणजे त्यांनी जगताय ना त्यांच्या फॅमिलीसाठी, ते खूप छान.
हम्म, आत्ता परवा. घे तुझ्याकडे घेते, फोकस यायला. हम्म.
आणि त्यांच्या तिथं कार्यक्रमाला मी जाऊ नाही शकले त्या दिवशी, पण मी स्पेशली सपनाकडून व्हिडिओ मागून घेतले.
आणि संध्याकाळी आली ना तरी तू, संध्याकाळी आली तिनी.
ते हां संध्याकाळी मी त्यांना असंच गेले नाईट ड्रेसवरच भेटायला, कारण खूप इच्छा होऊ लागली.
<laughs> आमचं कुंकू घेतलं, आमचं हळदी कुंकू घेतलं.
पण जेव्हा मला स्वप्नाने सांगितलंय, हां मी हळदी कुंकू घेतलं, वाण घेतला आणि त्याच दिवशी सांगितलं मी जेव्हाही हळदी कुंकू ठेवाल निरोप भेटला की यायचं.
<laughs>
आणि आजही माझ्या ॲक्च्युली तिला फोन झाले पाच सहा, आणि आजची माझ्या कार्यक्रमाची ती स्पेशल गेस्ट होती, म्हणजे शॉल श्रीफळ देऊन मी तिला हे केलंय, कारण तिच्याकडून मला खूप शिकायला भेटलं.
हा मग. <laughs> हो आहे ते व्हिडिओ आहे.
म्हणजे सोपं नाही एवढं तिनं जे करते ते, आणि खूप छान काम करते स्वप्ना. खूप प्राऊड फील होतोय त्यांच्याकडे पाहून. एक असं वाटतंय की सगळं काय असं आपण कारणं देतोय, त्यांनी तर कसं करताय. खूप आहे मेमरीज, असं नाही की नाही आहे तर त्यांनी फ्री आहे, बिलकुल नाही. त्यांना काय स्ट्रगल करावं लागतं ना, ज्या दिवशी एक माणूस घरात नसतो दिवसभर त्या दिवशी आपण किती वेडे होऊन जातो, त्यांच्याशिवाय एक पान हलत नाही. त्यांनी कसं करत असेल दिवस रात्र, पुन्हा आता फ्युचरचं पण मुलांचं. खरंच आपण यांना सपोर्ट करायलाच पाहिजे. आणि त्या काय करताय, फक्त स्वतःसाठी जगायचं आहे आणि पोरांसाठी, आणि पोरांसाठी त्यांना खुश राहणं आहे, आणि त्यांच्या मेमरीसोबतच आहेत त्या आता. त्याच्यामुळे आपण, माझं तर फुल म्हणजे हे आहे तिला की मी काय मला प्राऊड फील होते स्वप्नाचा.
नेहमी सपोर्ट असतो तिचा. ती नेहमी मला मोटिवेट करते की नाही आता तू लागली आहे, म्हणजे पुढे गेली आहेस ना तर मागे वळून बघू नकोस, नेहमी तिचं सांगणं असतं. आणि एक अशा मैत्रिणींची गरज असते, म्हणजे आमचा तर ग्रुप आहेच आहे, पण अशा पण म्हणजे ज्या की आधी फ्रेंड होत्या आणि आत्ता बऱ्याचशा जणी कॉन्टॅक्टमध्ये नाही आहेत, पण लता एक अशी आहे की पुन्हा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आली आणि तिचा खूप सपोर्ट असतो मला.
येस. आणि आत्ताचं नातं एकदम खूप छान आहे, खूप भारी आहे.
खूप खूप भारी आहे आमचं, <laughs> खूप भारी आहे. सो हे सांगायचं होतं
असं हार्ट टू हार्ट अटॅचमेंट आहे आताचे.
की म्हणजे बळजबरी नाही आहे कोणाला, पण असं मनातून आलं पाहिजे की ह्या व्यक्तीला बोलवावं.
येस.
आणि बरेच जण म्हणतात की का अट्टहास आहे तुमचा की आम्हाला आज बोलवा किंवा आम्हाला कुंकू लावा. अट्टहास नाही आहे. प्रत्येक वेळेस जशी आमची सोनाली म्हणली स्पीचमध्ये की तुमच्यावर ही वेळ आली तर ही वेळ तुमच्यावर समाज बदलण्यासाठी आली असावी कदाचित, मग कदाचित ही प्रथा जी आहे ती आम्हाला बदलण्यासाठी ही वेळ आली आहे असं मी समजते.
आणि यांच्या प्रोग्राममध्ये जे कारण म्हणजे स्वप्नाने सांगितलं की हाच का हळदी कुंकूच का, हा ॲक्च्युली हा पण प्रश्न मला पडला होता की दुसरे पण इव्हेंट असतात, तुम्ही दिवाळी करू शकता, खूप सण आहेत ना, पण ह्यांना आपण ह्याच्यापासूनच लांब ठेवतो ना.
आणि हम्म.
तर ठीक आहे ना, त्यांनी हळदी कुंकूच एक साजरं केलं आहे त्यांच्या त्यांच्यामध्ये, पण सगळ्यांना त्यांची एक हे समोर जायला मोटिवेशन राहणार आहे यांचं.
हम्म. आणि मला माझ्या ना ग्रुपमधल्या सगळ्याच फ्रेंड्स म्हणतात की तू फ्रेंडच्या बाबतीत लक्की आहे, फॅमिलीच्या बाबतीत लक्की आहे, की ते खूप सपोर्ट करतात.
येस. येस.
हो सगळे.
आणि मला अशी माझ्यासोबत अशी स्ट्रॉंग फ्रेंड आहे. I am a lucky actually.
We are lucky.
Yes, we are lucky.
So bye YouTube family, हेच सांगायचं होतं की असे व्यक्ती आहेत समाजामध्ये की जे आम्हाला पण मान देतात. Thanks Lata, thanks.
हे आहेत म्हणून आता आम्ही पण आहे.
आणि हां, आणि म्हणजे आमच्या फ्रेंड म्हणजे ग्रुपमध्ये म्हणतात की एकीला मान मिळाला काय, ते दहा जणींना मान मिळाल्यासारखं आहे.
हां, दहा जणींना मिळालं, बरोबर आहे.
तर त्या आता या कमेंट सगळ्या जणी thank you Lata, thank you Lata नक्की करतात सगळ्या जणी.
येस. आणि मी स्वप्नालाच भेटून किंवा माझी फ्रेंड आहे म्हणून तिच्याबद्दल असं बोलल नाही. मी स्वप्नासोबत आहे आता अशी घटना घडल्यानंतर, पण ॲक्च्युली मी ह्या पंधरा दिवसात तिच्या ज्या फ्रेंड आहे सिंगल मदर सर्वांना भेटून माझं माइंड चेंज झालं आहे.
हां,
ॲक्च्युली मी त्यांचं स्पीच ऐकलं, त्यांचं मत सगळ्या, युक्ती आहे, मधू आहे, डॉन आहे पुण्याचा, सारिका, सुप्रिया, ज्योती, नावं लक्षात नाही, पुन्हा गोव्याची सांची.
युक्ती, युक्तीला बघून तर सारिका, डॉन, स्वाती, सांची गोव्याची.
फ्रेंड्स, तुमचे नाव जरी नाही विसरलं तर ऑल माझ्याकडे आलेल्या कार्यक्रमाला आलेल्या सगळ्यांना मिस you.
हम्म.
ठीक आहे, ओके, बाय.
बाय. ए शांत बस. गरीब लेकरांनी बोलायचं.
हम्म.
तिळगुळांना मधून मध्ये
खाल्ली जिलेबी खाल्ली ना, सोप दे मला.
अहो
थांबा, एक यायचं झालं, फोटो काढायचा.
मग
कशामुळे?
प्राऊड फील होतं तुला, एवढी स्ट्रॉंग आहे तू.
Okay, thank you. काका फोन द्या मला.
मधू, युक्ती, सारिका, अजून कोण ग?
सारिका, सुप्रिया,
सुप्रिया, ज्योती, ज्या मला माहिती तेवढ्याच, बाकीचेच नाव लक्षात नाही माहिती.
ज्योती. हम्म. बाकीच्यांना फोन पे करून
लताचे खूप खूप आभार. अशा व्यक्तींची खरंच समाजाला गरज आहे की ज्यांच्यामुळे आमच्यासारख्या स्त्रियांना जगण्यासाठी थोडा उत्साह येईल आयुष्यामध्ये. आणि तिच्याकडे गेल्यानंतर तिने मला नाव घ्यायला लावलेलं.
एकदा ट्राय करते काहीतरी. खूप होता लताचा यावे हळदी कुंकाला.
ऐका नाव. आणि हे जे नाव घेतले मी ऑन the spot घेतले, बिलकुल प्रिपरेशन नव्हतं.
गो. सो लताकडे हळदी कुंकाला आले आणि तिचा आग्रह आहे की नाव घे. आता नाव तर ठीक आहे, घ्याय घ्यायचंच आहे, नावासोबतच जगायचं तर नाव घेण्यात काहीच हरकत नाही. सो लताचा आग्रह होता खूप, यावे हळदी कुंकू आला, भाग्येशचं नाव घेते, बदलायचं आहे समाजाला.